हॅलो, हाय, नमस्कार आणि रामराम. तुमचं माझं या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
तर उद्या ज्ञानेशचा वाढदिवस आहे, याच्यासाठी आम्ही बाहेर आलो आहोत. तर काही थोडीशी चॉकलेट्स वगैरे घ्यायचे आहे.
तर रात्र खूप झाली होती, म्हणजे 8, 8:15च्या दरम्यान होता टाईम आणि आम्ही दुकानात गेलो तर दुकान बंद व्हायच्या वेळेवरच आम्ही आलो होतो. तर आधी आम्ही बघून घेतलं कुठं काय काय आहे आणि जे आम्हाला सापडलं नाही ते आम्ही यांना विचारून घेतलं की कुठे काय सामान ठेवलेलं आहे ते.
हे आहे. हे कोकोनट चॉकलेट आहे.
ते काऊची आहे का?
मोवाली दूध डेअरी, दूध डेअरीवाली ती नाही आहे.
हां.
सगळ्या इक्लेअर्स आहे आणि कॉफी आहे.
मेलोडी घेते.
मेलोडी नाही आहे. तर आम्ही बघतो आता कोणते घ्यायचे चॉकलेट्स. ही आम चॉकलेट आहे. स्वॅप करायला पण जास्त भरती होते. तर हे घेतलेलं आहे आम्ही कोकोनट चॉकलेट स्कूलमध्ये देण्यासाठी आणि दुसरे जे आहेत ते आम्हाला वाटत नाही मुलं खातील म्हणून. तर ही एक मेलोडी डार्क आहेत खूप आणि खट्टा मिठा आहे. ही कॉफी तर माझी मुलं तर नाही खात, तर मला असं वाटतं दुसरे पण नाही खात असणार. तर चलायचं ते बघूया. तर आता नाश्त्यासाठी काय घ्यायचं हे डिस्कशन चालू आहे. तर मला असं वाटतं फरसाणच घ्यावं, कारण केकसोबत मुलं केकच खातात, त्याच्यामुळे दुसरं काही घेत नाही. त्याच्यामुळे आपण फरसाण घेणार आहोत थोडं.
येस.
इथं खूप वेगवेगळ्या प्रकारची फरसाण होती आणि मी शोधत होते मुलांना जे खाता येईल ते. म्हणजे मुलांचं कसं असतं, जास्त तिखट असलं तर ते खात नाही आणि सौम्य जर असलं एकदम खट्टा मिठ्ठा तर ते खूप आवडीने खातात. आणि इथं खूप 4-5 प्रकार होते. तर मी त्यांचा टाईम बघत होते की कोणत्या महिन्यात बनवलेला आहे किंवा त्याची डेट काय आहे आणि किंमत काय आहे.
सेमच आहे ते कोणतं?
सेमच आहे. जास्त तिखट नको, फक्त पोरं तर जास्त तिखट खात नाही.
नमकीन.
हे घ्यायचं का?
हम्म.
ते दुसरं ना जास्त तिखटवालं हे इकडचं. पोरं खात नाही ना तिखट.
हम्म.
इथं मी केक बनवण्यासाठी क्रीमसुद्धा घेतलेला होता. तर आम्ही दुसऱ्या दुकानातून घेणार होतो पण ते बंद झालेलं होतं म्हणून इथूनच घेऊन घेतला. त्यानंतर जे काही बिल होतं ते केलं.
तर आता आमचं चॉकलेट्स आणि क्रीम वगैरे घेऊन झाला आहे.
तर आता आम्ही आलो होतो दुसऱ्या दुकानामध्ये.
तर आता बघू दुसरं शॉपिंग काय घ्यायचे, बलून वगैरे घ्यायचे ते.
भरपूर आहेत, म्हणजे आपल्याला 2-3 वेळेस कामायची.
किती स्वयंपाक आहे?
हे पॅकेट कितीचं आहे?
ते 100 फुगे आहेत ते.
हां.
80 रुपयाचे पाकिट घेतलं.
80. अच्छा.
असं 1 रुपयाला एक पडतो. तुम्हाला दुसरं दाखवतो एक मिनिट.
हां, दुसरं दाखवा.
बघा म्हणजे त्याच्यात बघा, ते मापच करून घ्या. थांबला सगळे मोठी देऊ का तुम्हाला यापेक्षा?
हा, चालेल.
त्यापेक्षा मोठी पाहिजे. 80 रुपयाचं पाकिट, 100 फुगे.
ते वरती येते.
हा, तेच तेच सेम 100. 30 लिहिले आहेत.
येलो येलो दिसेल नाही ते.
तो घ्यायचा का स्काय ब्ल्यू?
घेतोच.
हां, तो द्या मग वरचा.
हा घ्या.
तर बलून आणि हे घेऊन झालं खायचं.
ते पडलं खालती.
तर बघा, आम्ही आत्ताच आलो आहोत शॉपिंग करून. तर ज्ञानेशच्या बड्डेची तयारी चालू आहे. बघा, केक बनवायचा आहे, सगळं सामान आणलेलं आहे. तुम्हाला तर तसं मी दाखवलंच की दुकानामधून आम्ही काय काय घेतलं. तर आता मला केकचा बेस बनवून ठेवायचा आहे आणि उद्या केकसुद्धा बनवणार आहे. का हो?
हो.
चला जाऊ वरती.
चला.
आणि ज्ञानेशला आम्ही काहीच नाही दाखवणार.
सरप्राईज.
ज्ञानेशला सरप्राईज आहे आता. नमस्कार. तर तुम्ही काल रात्री बघितलंच की मी काय काय शॉपिंग केली ज्ञानेशच्या बड्डेसाठी आणि आता तयारी चालू आहे स्वयंपाकाची आणि बड्डेची. तर तुम्हाला दाखवते, चला. तर इथं मी मसाला करून ठेवला आहे पावभाजीचा आणि नंतर मग लगेचच उकडून त्यामध्ये टाकायचं आणि शिजवायला ठेवायचं की मग पटकन होते. आणि इथं बघा, इथं भूमीचे पप्पा बलून फुगवत आहे आणि थोडेफार राहिले आहे. बाकीचे कुठे ठेवला?
बाकी त्या रूम मध्ये ठेवले फुगवून.
भूमी, तू नाही फुगवले?
एक दोन फुगवले, पण ते माझ्याकडून मोठेच फुगवले.
आणि हा बघा बर्थडे बॉय.
हाय कर हाय.
काय म्हणायचं?
Thank you.
Thank you म्हणायचं ना?
Thank you.
हां. तर ज्ञानेशकडून आज आम्ही पाठ करून घेतलं की हॅपी बर्थडे म्हटल्यानंतर thank you म्हणायचं. तर बड्डेच्या दिवशी आम्ही घरी बनवलेला आहे केक. तर तुम्हाला तर पुढे बघायलाच मिळेल. तर मी घरी बनवला, इतकी घाई झाली होती तर तेवढ्या घाईत घाईमध्ये अगदी छोटासा केक बनलेला आहे. आणि ज्ञानीच्या फर्स्ट बर्थडेला सुद्धा मीच केक बनवला होता. <laughs> बघा किती खुश झाला. आणि स्कूलमधून आल्या आल्या त्याने बघितलं की आई केक बनवते आहे, इतका खुश झालेला, खूप त्याला आनंद झाला होता. आणि मेन म्हणजे मी त्याला विचारलं होतं की कोणता केक बनवायचा, तर म्हणत होता की मला गाडीचा केक हवा आहे. आणि भूमीचाही बर्थडे येणार आहे, तर तेव्हाही मी काहीतरी केक नवीन छान बनवणार आहे तिच्या आवडीचा, की तिला कोणता केक हवा आहे बनवून, तसा मी तिला बनवून देणार आहे. आणि चला ज्ञानेशचा बर्थडे आपण संध्याकाळी कसं सेलिब्रेट करतो ते बघूया. चला तुम्ही पण माझ्यासोबत.
स्टार्ट.
तर इथं चालू होती आमची बलून फुगवण्याची कॉम्पिटिशन. तर शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच मजा येईल.
तुझा तर पुचकार आला.
मम्मी जस
पप्पा पप्पा
तो फुटलेला आहे.
पप्पा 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 मम्मी मम्मी पप्पा. एवढूसा जरासा मोठा फुगा. बस.
तर आमची कॉम्पिटिशन चालू आहे, बलून कोण जास्त फुगवतं.
ज्ञानेश जा रे बलून ठेवून ये.
तर यांचे 2 झाले आहेत, माझा 1 झालेला आहे.
ज्ञानू
आणि मेन म्हणजे यांची आधी प्रॅक्टिस झाली थोडी बलून फुगवायची, माझी नाही झाली.
पण तुझी पण झाली असती, पण तो तर फुसका निघाला होता ना. ए एवढंस नाही, मोठा.
हा मोठाच आहे का बाई?
बघा या कॉम्पिटिशनमध्ये सगळेच खूप एन्जॉय करत होते, माझे दोन्ही मुलं आणि आम्हीसुद्धा, आणि मुलंसुद्धा एन्जॉय करत होते. त्यामध्ये भूमी कॉमेंट्री करत होती आणि ज्ञानेश पटपट पटपट बलून
किती झाले भूमी माझे?
तुझे
उचलून त्या रूममध्ये नेत होता.
नाही, 3 झाले माझे.
असं आमचं चालू होतं आणि खूप मज्जासुद्धा येत होती.
4, आई 4. आता 5वा सुरू होईल तुझा.
पप्पांचे किती झाले?
पप्पाचे 5 झाले, आता 6वा सुरू होईल. पप्पाचा आता 6वा सुरू होईल आणि तुझा आता लोक 5वाच आहे.
असं चालू होतं बड्डेचं प्लॅनिंग. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करावा
माझे 6 झाले. मोजत जा पप्पाचे किती, माझे
6 6.
आणि सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला. आणि तुम्हाला अजून कोणते विषय घेऊन मी व्हिडिओ बनवावे ते सुद्धा कमेंट करा.
आता पप्पाचा 7th आहे.
तर एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा, तर तुम्हाला नक्कीच मजा येईल आणि खूप खूप कॉमेडीसुद्धा झालेली आहे.
नाही, तुमचा 7 आहे, तुमचा 7 आहे, आईचा पण 7 आहे. तुमचं आणि आईचं इक्वल टू आहे. तुमचं पण 7, आईचं पण 7, पण आईचं अजून चालू नाही झालं.
माझा 6 बनून झाले.
आता 7th. <laughs> पप्पा केवढा फुगवला? अरे हा, आईचा 8, पप्पाचा बरं 7th.
पप्पा लवकर गाठ मारा. मम्मीचा आता 9th सुरू झाला.
तिनं बोलून घेऊन टाकलं माझ्याजवळ.
आईचा 9th आहे, तुमचा बरं 8च आहे. घ्या पटकन तुमचा 9. आई तू एक फुगव, पप्पाला दोन फुगवू दे. तू आधीच पुढं आहे.
मोठी गाठ मारत नाही आहे ग बाई. झाली कॉम्पिटिशन.
3 बाकी आहे तिथं.
बलून संपले.
3 बाकी आहे.
तीन बाकी आहे अजून.
पप्पाला एक दे.
चिटिंग करणार.
पप्पाला दोन, पप्पाला दोन दे.
भूमी पप्पा नाही म्हणतात.
पप्पाला दोन दे मग. जे नाही म्हणेल ना त्याला दोन द्यायचे.
अरे तो नीचे जाएगा तेवढा फुगतो. अरे फुगत.
आता तो वाला फुगवा. आता तो वाला फुगला. आई पप्पाला दे ग तू बलून, तुझा एक वाढलेला आहे.
मी जिंकणार आहे.
एक वाईट तू कर दे. हा?
आम्हाला 15 झाले, तुझे 9 झाले.
नाही.
आईचे 10 झाले, तुमचे 15, तुमचे 90 झाले. आता 11वा आहे हा.
हॅपी बर्थडेचं घेऊन ये.
थांबा पप्पा, कोणाचा तरी कॉल येतोय. पप्पा.
नाव काय?
V टोडी C C P.
कोणत्या कलरचं बनवायचं ज्ञानेश आता?
आई orange.
Orange colour. Gyanesh, orange colour दे बेटा. आम्ही आता फुलं वगैरे बनवते मस्त छान. कशी बनवते?
असे फूल आईने काढलं ग.
ए बाळ, काढू नाही ना पिलू, काढू नाही ना, हलवू नको ते जास्त.
थांबा. आयधर आयधर ऑरेंज.
तर मी तुम्हाला आता करून घेते आणि नंतर दाखवते बलून आम्ही कसे बनवले फुलं. बघा, अशा प्रकारे आम्ही फुलं वगैरे बनवून घेतले आहेत आणि आता भिंतीला डेकोरेशन करू. त्यानंतर यांचं चालू आहे हॅपी बर्थडेचं लावायचं, जोडायचं चालायचं आहे आणि या भिंतीला आपण डेकोरेशन करणार आहोत. बघा, डेकोरेशन अशा प्रकारे केलेलं होतं आणि बड्डेचा पूर्ण व्लॉग पुढच्या दिवशी येणार आहे, म्हणजे सोमवारी येणार आहे, तर बघायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, नमस्कार आणि स्वतःची काळजी घ्या आणि खूप खूप आनंदी राहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.